Hello everyone, welcome to OO Academy. पहा, सर्व जे काही स्टुडंट्स आहेत प्रिपरेशन करणारे सरळ सेवेचा, स्पेशली सरळ सेवा ची वाट बघणारे जे काही स्टुडंट आहेत, म्हणजे सरळ सेवा एक्झाम कधीपर्यंत कंडक्ट होईल, त्याच्यामध्ये कोणती कोणती पदं असणार आहे, तर या सर्व स्टुडंटसाठी फार महत्वाची इन्फॉर्मेशन आहे. बघा, राज्यामध्ये एकूण जे आहेत 3 लाख पदं रिक्त आहेत आणि मग त्याच्यामध्ये जाहिरात तुमची कधीपर्यंत येऊ शकणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. त्यामध्ये कोणती कोणती पदं जी आहेत ती असणार आहेत हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच टेट असेल, सेट, कल्याण डोंबिवलीची एक्झाम तर कंडक्ट झालेली आहे. बाकी ठाणे महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये ग्रुप सी आणि डी ची जी काही पदं आहेत, जसं की प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल, औषध निर्माण अधिकारी असेल, तर या सर्वांसाठी SI, तर या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आणि लक्षात घ्या, जे स्टुडंट, काही स्टुडंट स्टडी करत प्रिपरेशन करत आहेत किंवा काही स्टुडंट्स असे आहेत म्हणजे कॉलेज करत प्रिपरेशन करणारे स्टुडंट आहेत, काही जॉब करत पण प्रिपरेशन करत आहेत, मग त्यांच्यासाठी ही बॅच युजफुल जास्त असणार आहे, कारण याच्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर्स जे आहेत प्रोव्हाइड केलेले आहेत. जर तुम्ही लेक्चर लाईव्ह अटेंड करू शकले नाहीत तर ते लेक्चर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ॲपमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत, तर तुम्ही ते तुमच्या वेळेनुसार पण लेक्चर्स जे आहेत ते पाहू शकणार आहात. ठीक आहे. आणि बाकी तुमचे जे काही नोट्स आहेत, ई बुक्स आहेत ते ॲपमध्येच तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तर आता आपण बघूयात की ही जी काही राज्यामध्ये वेकन्सी आहे, म्हणजे 3 लाख पदं जी आहेत वेकंट आहेत, मग आणि नगर परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत ते अगदी तोंडावर आहेत, मग त्यांची आचारसंहिता लागण्याआधी या 3 लाख पदांची भरती करण्याची मागणी जी आहे ती होत आहे. आणि निवडणूक आणि मुख्यमंत्र्यांनी आदेश सुद्धा जारी केलेले आहेत की याची भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात यावी. तर बघूयात पूर्ण की कोणती कोणती यामध्ये पदं आहेत. तर गट अ पासून गट ड पर्यंत सर्व पदं असणार आहेत, म्हणजे गट अ ते क पर्यंतची जवळपास 3 लाख पदं जी आहेत ती रिक्त आहेत. बघा, राज्यात सर्व शासकीय कार्यालयामध्ये गट अ ते गट क पर्यंतची जवळपास 3 लाख पदं जी आहेत ती रिक्त आहेत. परिणामी सर्वच शासकीय यंत्रणेवरती कामाचा ताण जो आहे तो जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहेत, तेव्हा आचारसंहिता जाहीर होण्याआधी ही रिक्त पदं भरण्यात यावीत, जेणेकरून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे तुमच्यासारखे जे विद्यार्थी आहेत जे या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपरेशन करत आहेत त्यांचं पण टेन्शन कमी होईल आणि शासनाचा भार पण हलका होणार आहे. तर यासाठी तातडीने कार्यवाही व्हावी अशी अपेक्षा आहे आणि ती सुरू देखील करण्यात आलेली आहे. बघा, बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये सध्या तुम्हाला वेकन्सीज ज्या आहेत त्या दिसून येत आहेत आणि बऱ्याच महानगरपालिका आहेत, जसं की नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम कंप्लीट झालेली आहे, KDMC म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची पण एक्झाम पूर्ण झालेली आहे आणि सध्या ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका यांची फॉर्म फिलिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आहे, त्यांची पण एक्झाम लवकरात लवकर कंडक्ट होईल. बाकी पुणे महानगरपालिका असेल किंवा इतर सांगली मिरज महानगरपालिका आहेत, तर यांच्यामध्ये पण जळगाव, जालना महानगरपालिका यांच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात वेकन्सी आहेत, तर त्यांची काहींची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, काहींची तुम्हाला येत्या 15 ते 20 दिवसांमध्ये ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येणार आहे. तर आता आपण बघणार आहोत या गट अ ते क मध्ये नक्की कोणती कोणती पदं आहेत आणि कोणत्या संस्थांमध्ये किंवा सरळ सेवेची जी काही भरती प्रक्रिया आहे नक्की कोणत्या कोणत्या विभागांमध्ये ह्या वेकन्सीज ज्या आहेत त्या वेकन्सीज आहेत. ठीक आहे, तर आता आपण बघूयात की बघा, सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिराती ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आचारसंहिता लागण्याआधी घेण्याचे आदेश जे आहेत ते जारी करण्यात आलेले आहेत. म्हणजे तुम्ही काही म्हणजे या महिन्यापर्यंतच तुम्हाला बऱ्याचशा जाहिराती ज्या आहेत ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येणार आहेत, त्याच्यामध्ये बरीच पदं देखील रिक्त आहेत. बघा, त्यामध्ये कोणती कोणती पदं आहेत तर सामाजिक न्याय विभाग आहे, नगर परिषद नगरपंचायत याच्यामधली गट क ची जी काही गट क आणि ड ची जी काही वेकन्सी आहे याच्यामध्ये बरीच पदं आहेत. बघा, जसं की लेखालिपिक असेल, लिपिक असेल, कनिष्ठ टंकलेखक वगैरे ही पदं तुम्हाला त्यामध्ये दिसून येतील. तसेच सामाजिक न्याय विभाग आहे, नगर परिषद नगरपंचायत आहे, त्यामध्ये गट क आणि ड ची पदं आहेत, पोलीस भरती असणार आहे, वित्त आणि लेखा कोशागार विभाग आहे, तसेच बाकीच्या महानगरपालिका पण आहेत, नाशिक महानगरपालिका, नागपूर, कल्याण डोंबिवलीची ऑलरेडी झालेली आहे एक्झाम. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की सांगली, मिरज, पुणे यांच्यामध्ये पण तुम्हाला दिसून येतील वेकन्सी, जळगाव, जालना यांच्यामध्ये पण बऱ्याच प्रमाणात पदं जी आहेत ती रिक्त आहेत. मग त्याच्यामध्ये ANM JNM चं प्रिपरेशन करणारे स्टुडंट असतील, lab technician, lab assistant, SI या सर्वांसाठी या वेकन्सीज ज्या आहेत त्या तुम्हाला दिसणार आहेत. ठीक आहे, आणि अगदीच लवकरात लवकर या वेकन्सीज ज्या आहेत किंवा याच्या ऍडव्हर्टाइजमेंट येण्याची शक्यता आहे, कारण आचारसंहिता, निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधीच या जाहिराती ज्या आहेत त्या ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज करण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. ठीक आहे, ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे, न्यूजपेपरमध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर फार चांगल्या पद्धतीने तुमचा अभ्यास सुरू ठेवा. गायडन्सची तुम्हाला कुठे कमी वाटत असेल तर अकॅडमीमध्ये बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. ठीक आहे, आणि गट सरळ सेवा भरतीसाठी जे पण पोस्ट आहेत त्या सर्वांसाठी बॅचेस ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. पहा, तसेच बघा, 4 कृषी विद्यापीठ जी आहेत त्याच्यामध्ये पण वेकन्सीज येणार आहेत. बाकी महाराष्ट्र वखार महामंडळ, महाबीज मंडळ, सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे त्याच्यामध्ये पण ANM JNM च्या बऱ्याच प्रमाणात वेकन्सी ज्या आहेत तुम्हाला दिसून येणार आहेत.
वनभरती असेल, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ असेल, या सगळ्यांनी भरती प्रक्रिया पूर्ण केल्यास मोठा दिलासा मिळणार आहे असं जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे ही भरती प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि बाकीचे जे काही विभाग आहेत त्यांच्यामध्ये पण येणाऱ्या काही कालावधीमध्ये, म्हणजे याच महिन्यामध्ये तुम्हाला वेकन्सीज ज्या आहेत या महिन्याच्या शेवटपर्यंत, पुढच्या महिन्याच्या सुरुवातीपर्यंत तुम्हाला वेकन्सीज ज्या आहेत त्या दिसून येणार आहेत. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंटसाठी आनंदाची बातमी आहे. एकतर 3 लाख पदं रिक्त आहेत सगळ्या विभागांमधली मिळून, म्हणजे महाराष्ट्रामध्ये टोटल सरळ सेवा किंवा गट अ ते गट क पर्यंतची 3 लाख पदं रिक्त आहेत. त्याच्यामध्ये मॅक्झिमम पदं जी आहेत गट क आणि ड ची असणार आहेत. ठीक आहे, तर त्यामुळे सरळ सेवेचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी तुमचा अभ्यास जो आहे फार चांगल्या पद्धतीने सुरू ठेवा. तुम्हाला या महिन्याच्या शेवटपर्यंत बऱ्याचशा जाहिराती ज्या आहेत त्या दिसून येणार आहेत. ठीक आहे, तर तुमच्या सर्वांसाठी महत्वाची न्यूज होती की 3 लाख पदं रिक्त आहेत आणि त्यांच्यासाठी भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे ऑलरेडी आणि पुढे ती फास्ट ट्रॅक कंटिन्यू होणार आहे, कारण जे काही आचारसंहिता लागणार आहे निवडणुकीची त्याच्या आधी ती भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश जे आहेत जारी करण्यात आलेले आहेत. तर लक्षात घ्या, प्रिपरेशन करत असाल, गायडन्सची कमी वाटत असेल तर अकॅडमीमध्ये ANM JNM साठी पण नवीन बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. बाकी lab technician, lab assistant, pharmacist तसेच स्वच्छता निरीक्षक या सर्वांसाठी पण नवीन बॅचेस सुरू आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत, तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.